नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या कोरेगाव हिंदकेसरी मैदान तोंडावरती येऊन ठेपले आहे, त्यामुळे आपल्यापैकी सर्वांनाच आपल्या आवडत्या नंदींचे पैरे जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली आहे. तर मग मित्रांनो, बघूया या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये काही नामवंत नंदींचे फिक्स झालेले पैरे. तर मित्रांनो, ज्या नंदीने संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवले आहे अशा सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा समीर भैया इस्लामपूर यांच्या माणिकरावसोबत फिक्स झालेला आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हुकमी एक्का सर्जाचा पैरा हा ओगलेवाडीच्या तेजासोबत असणार आहे. ज्या जोडीने घाट शर्यतीमध्ये धुमाकूळ घातला आहे अशी देवाबाई व लखन ही छत्रपती संभाजीनगरची एवन जोडीसुद्धा या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी एकत्र पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या आदत चॅम्पियन अर्जुनचा पैरा हा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, ज्या नंदीने आपल्या आदत वयामध्ये खूप मैदाने गाजवली, तसेच आता दुसामध्ये सुद्धा खूप मैदाने गाजवतोय अशा रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरचा पैरा हा झरेच्या पाखऱ्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मांगडे त्यांच्या सप्त हिंदकेसरी सुंदरचा पैरा देखील द्वारलेच्या हरण्यासोबत असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.